माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुसेसावळी येथे नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सातशे लोकांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली. त्यावेळी शंभर लोकांना डोळ्यांचे मोतीबिंदू ऑपरेशन करण्याचे आय आय नियोजन करण्यात आले. त्याचबरोबर चारशे वृद्धांना आधारासाठी काट्या मोफत काट्या वाटप करण्यात आल्या. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे यांचे बंधू माननीय विक्रमनाना घोरपडे, श्रीकांत पिसाळ, डॉक्टर रावसिंग माळवे, श्रीकांत पाटील, दीपक देशमाने, महेश घारगे, दत्तात्रय थोरात, बापूराव थोरात, सचिन घारगे, पंढरीनाथ भागवत, डॉक्टर भीमराव घोडके, सरपंच राजू घाडगे, प्रमोद शिंदे, बापूसाहेब थोरवे, संजीवन शेडगे, राजू घोडसे, शिवनाथ यादव, दादा राऊत, प्रेम वायकर, सुहास शिंदे, समाधान महाडिक, प्रशांत पिसाळ, अनिल देसाई, आमदार मनोजदादा युवा मंचचे विठ्ठल काकडे, सुधीर शेळके, प्रशांत कनसे, सतीश जाधव, एच व्ही देसाई हॉस्पिटलचे लक्ष्मण देसाई आणि सर्व डॉक्टर उपस्थित होते.
डायरेक्ट जाऊ शकता, कुठल्याही कार्यकर्त्याला घेऊन जाण्याची गरज नाही. तुमचं काम करण्यासाठी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, सर्व शासकीय अधिकारी असतील, त्यांना डायरेक्ट फोन करतात आणि जागेवर प्रश्न मिटवतात. त्यांनी मध्ये जे एजंटाचे जे साखळीची ती पूर्ण तोडून टाकलेले आहे. डायरेक्ट मतदारांनी दादांना जाऊन भेटायचं, गावातल्या चार लोकांनी जाऊन भेटायचं आणि एखादा आपल्या गावातला विकासाचं काम करून घ्यायचं. अशा पद्धतीने विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. आणि हे विकासाचं पर्व गेली पंचवीस वर्षे या गटाचे प्रतिनिधित्व करणारे जे आमदार होते त्यांनी आपल्या या गटामध्ये किती कामं केली याचा आपल्याला अंदाज आहे. यानंतर मनोजदादांचे कामं केलेल्यांचे बोर्ड किती लागतील याचा अंदाज तुम्हाला पाच वर्षामध्ये येणार आहे. अशा पद्धतीनं दर वर्षाला मनोजदादांचा वाढदिवस होणार आहे. दर वर्षाला कुठली ना कुठली सेवा जनतेची करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. या दीर्घायुष्य त्यांना लाभावं अशी त्यांना विनंती करतो. आरोग्यासाठी सर्व, सर्वांसाठी आरोग्य. सर्वांना जर आरोग्य हवं असेल तर सर्वांनी आरोग्यासाठी झटलं पाहिजे, असं एक जागतिक बँकेचं घोषवाक्य आहे. आरोग्यदायी जीवन विजेता प्रत्येकजण. ज्यांना आरोग्यदायी जीवन ठेवायचं असेल, ज्यांना आरोग्यदायी जीवन ज्यांना मिळालंय तो विजयी झालेला आहे, असं हे जागतिक बँक सांगते. याच पद्धतीनं आरोग्यदायी जीवन ठेवण्यासाठी मनोजदादा हे आपल्या कराड उत्तरमध्ये एक चांगल्या पद्धतीनं लोकांना आरोग्य सेवा देण्याचा जो प्रयत्न करतायत त्यांना मी या पुसेसावळी गटाच्या जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, सर्व मतदारांच्या वतीनं मनोजदादांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रांत प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबतो.
आज राजकारणामध्ये पन्नास टक्के महिलांचा सहभाग आहे.
पण हे अजून महिलांना जाणीवच करून दिली नव्हती की तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त या राजकारणामध्ये आहात. आणि लाडक्या बहिणीच्या योजनेतनं अशी परिस्थिती निर्माण झाली की लोकांपर्यंत, सर्वसामान्य महिलांपर्यंत ह्या योजना पोहोचल्या, योजना मिळाल्या आणि ह्या मिळालेल्या योजनेच्या माध्यमातून महिलांचा सहभाग वाढला. आज लाडक्या बहिणीचे पैसे मिळत असतील, लोकांनी त्याचे हे केलं की पैसे दिलं म्हणून मतदान झालं आणि ती योजना आली म्हणून हे आमदार झाले, अशा वावड्या उठवण्याचा प्रयत्न केला. पण खऱ्या अर्थानं आज महिला पन्नास टक्के आहेत. आज ग्रामपंचायत लेवलला जर आपण गेला, नऊ सदस्य आहेत, तिथं पाच महिला आहेत. म्हणजे आज आपल्या बरोबरीनं महिलांना स्थान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर निव्वळ आणि निव्वळ. आतापर्यंत इलेक्शन झाली, त्या इलेक्शनमध्ये महिलांचा सहभाग, महिला फक्त कामापुरत्या गाडीतनं आणायच्या, मतदान करायचं आणि महिलांचं काम संपलं, अशी परिस्थिती महिलांची करून ठेवलेली. खऱ्या अर्थानं आज महिलांना न्याय, सन्मान, मान ह्या आपल्या मनोज दादांनी मिळाला आहे. दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला महिलांना तर भावाचा आधार मिळाला आहे आणि या भावाच्या माध्यमातून आज आपल्याला, मी चोराडे गावामधून प्रतिनिधित्व करतोय, अक्षरशः चोराडे गावामधनं मागच्या वेळी मी आपलं सावळेश्वर मंदिरामध्ये आपला कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला जवळजवळ एक नव्वद लोक आणली होती. त्यामधनं जो सोळा सतरा ऑपरेशनला डिटेक्ट झाली, त्यामधनं आठ नऊ लोकांचं ऑपरेशन झालं. सांगण्याचं तात्पर्य वीस वीस तीस तीस हजार रुपये ऑपरेशन लागतायत आणि व्ही I P treatment आहे. हॉस्पिटल जर तुम्ही बघितलं तर पूर्ण व्ही I P आहे. म्हणजे एवढी सेवा आपण आपल्या घरच्यांची घेत नाही, त्या लोकांबरोबर कुणी लागत नाही. आपण आपली व्यक्ती फक्त गाडीमध्ये बसवायचं आहे आणि आपल्याला फक्त तिथं घेऊन जायचं आहे. एवढी चांगली सेवा आपल्याला आजपर्यंत नव्हती का? सगळ्या सुविधा ह्या शासनाच्या चालू होत्या, पण कुठे पुढाकार घेऊन कुणी करत नव्हतं. आणि हे दादांच्या माध्यमातून आपण करतोय. आणि हे आपली सगळी टीम वेगवेगळ्या गावातून आपण आलो आहेत, हे सगळे त्या त्या गावामधून प्रतिनिधित्व करून या प्रत्येकाचं आम्ही व्यवस्थितरित्या काम करतोय. खऱ्या अर्थानं ही योजना आपल्याला चांगल्या पद्धतीनं राबवता आली आणि त्याला आधार पाहिजे आहे. आता जी नवीन, खरं सांगा मला, आपल्या घरामध्ये एखादा म्हातारा माणूस असेल, आपण त्यांना बघायला जातो, नियोजन करतो, पण कधी साधी काठी आपण आपल्या घरात त्या माणसाला चालता येत नाही, एखादी काठी कधी घेऊन दिली का आपण? कधीच नाही. आज तो काठीचा आधार, काठ्या सुद्धा वाटण्याचा कार्यक्रम एवढा स्तुत्य आपण या निमित्तानं करतोय, त्याचा सुद्धा मला या विषयात अभिमान वाटतो. खऱ्या अर्थानं मी दादांना अगोदर ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो, या कार्यक्रमामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.